हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे makyacha upma. खायला एकदम टेस्टी आणि बनवायला एकदम सोपा असा. त्यासाठी मी मक्के काढून घेतले आहेत. हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी वाटून घेतले आहेत दरदरीत असं. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला चालू बंद चालू बंद असं करत वाटून घ्यायचे आहे. एकसारखं जर वाटून घेतलं तर ते एकदम बारीक आणि पाणी बनतं त्याचं. त्यासाठी मी कढई घेतली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मी फ्राय करून घेतले आहेत. आता घालून घेतले आहे मोहरी, जिरे, कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेल्या 4 हिरव्या मिरच्या. हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदाही आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित. लालसर कलरवरती आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाला आहे. आता घालून घ्यायचे आहे हळद, चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता घालून घ्यायचं आहे वाटून घेतलेलं मिश्रण. याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे, तसंच ताट आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. फास्ट गॅसवरती आपल्याला 10 मिनिटं असं मिक्स करत उपमा फ्राय होऊ द्यायचा आहे. 10 मिनिटं मी फ्राय करून घेतला आहे. याच्यातलं पाणी पूर्ण निघून गेलं आहे. प्लेट ठेवून आपल्याला 10 मिनिटे वाफवून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती उपमा. 10 मिनिटांनंतर आपण पाहू शकता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि 10 मिनिटे आपल्याला स्लो गॅसवरती वाफवून घ्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा उपमा रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही पाहू शकता पूर्ण असं पाणी आटलं आहे आणि पूर्ण व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता याच्यामध्ये घालून घ्यायचे फ्राय करून घेतलेले शेंगदाणे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. खाण्यासाठी उपमा तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.